चला लवकर सावकाश, ए आराम करू चला, चला जरा उभा करा, त्याला उभा करा. चला चला, योगेश सकपालांचा पण रेडा आलाय, ए तो पण आलाय. जरा मध्यभागी घ्या भावनगर, रेडा तुमच्या इकडे आमच्या बाजूला उद्या. भावनगर भावनगर डाव्या बाजूला रेडा आलेला आहे योगेश सकपालांचा. ए भाई काय इथे रेडा तुम्ही उभा करा सेंटरला. अरे आमच्या वरच्या बाजूला रेडा होता ना.
आई जाऊ दे तिकडं.
बावलेकरांचा असू दे, असू द्या, असू द्या, थांबा, होऊ द्या, थांबा. टाळ्या वाजवा, ए टाळ्या वाजवा, एक नंबर चालला, एक नंबर. चाला टाळ्या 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 वाजवा, मस्त पैकी चालले. एक नंबरची झुंज, एक नंबर काम. कापडे खुर्द आणि कापडे, कापडे आणि कापडे खुर्द, आपल्या कापड्यातच चाललंय सगळं. ओके, होऊ द्या, होऊ द्या, थांबा, सावकाश होऊ द्या, टाळ्या वाजवा. मस्त पैकी झुंज झाली, एक नंबर झुंज चालू आहे, एक नंबर, वा सुंदर. ए ए ए मागे ए तो कोण आहे? काय होतं? ए किती निघन कशा गेले हात लावतो, रेड्याला हात लावू नका कुणीच.
वर नाही येणार, वर नाही येणार, वर नाही येणार.
ए दोन्ही मालका रेड्याला हात नको लावू कुणीच, रेड्याला हात लावू नका. ए अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी होत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे चांगली झुंज, मस्त पैकी, वा. दुसऱ्या राऊंडची पहिली झुंज या ठिकाणी योगेश सकपाल आणि नागेश भावनगर या दोन रेडे मालकांची अतिशय चांगल्या
धरलंय.
रेड्यांना कृपया करून तुम्ही हात लावू नका, झोंबी त्यांना घेऊ द्या. रेडे मालकांना सूचना आहे, रेडे मालकांना विनंती आहे, रेड्याला झुंज घेऊ द्या. अरे हे रेडे हात लावतो तर बाजूला करा. पंच पंच काय करताय?
कृपया करून रेड्यांना हात लावू नका, त्यांना झुंज घेऊ द्या. आपल्या जे भागातील रेडे आहेत त्यांना झुंज घेऊ द्या, त्यांना मनसोक्त झुंज घेऊ द्या. दोन्ही रेडे मालकांनी कृपया करून रेड्यांना झुंज घेऊ द्या. चला मस्त, अतिशय वा वा वा, एक नंबर झुंज आहे. चला
ते बारक्याला शिंगच लागत नाही.
रेड्याला हात लावू नका. दोन्ही रेडे मालकांना सूचना आहे, रेड्याला हात लावू नका कृपया करून, त्यांना झुंज घेऊ द्या, त्यांना झुंज घेऊ द्या. अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी चालू आहे. सुंदर स्वतः, सुंदर सुंदर, एक नंबर काम, वा वा वा. सुधीर निकम, सुधीर निकम जरा शांतीने घ्या. दोघांना बाजूला करा, ते दोन्ही मालक होते बाजूला करा. पंच महेश मोरे, सुधीर निकम आणि सकपाल.
अरे अरे बा योगेश अरे तुझी मंडळ लास्ट आहे.
पण तो रेडवाला मागाशी खेळला नाही, तो मागाशी
तो निकम, तो निकमाला बाजूला करा, तुम्ही निकमाला बाजूला करा, लात मारू, लात मारा बाजूला.
हात का हात दमला
काय सर्व लोकांना शेण करता म्हणजे
ना पांढरावाला.
शेण करायचं तुझं काम करणार का नाही करायचा?
रेडवाला खेळलाच नाही अजूनपर्यंत,
काय शिकतो का गाड्या सगळे?
तरी खेळतोय. मला जीव वर खाली होते माझा.
अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज पहिल्या दुसऱ्या राऊंड मध्ये पहिली झुंज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अतिशय प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे भेटतील अशा पद्धतीची झुंज या ठिकाणी आपले योगेश दादा सकपाळ आणि नागेश बावलेकर या दोन रेडे मालकांच्या रेड्यांची झुंज या ठिकाणी चालू आहे. कृपया करून आपण अतिशय टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना आपण दाद दिली पाहिजे. टाळ्या वाजवा प्रेक्षक, टाळ्या वाजवा. सुंदर झुंज चालू आहे या ठिकाणी.
नाही खेळू दे. हे गेल्या वर्षी माहितीये कधी वाजली तर ते नाही का त्यांच्या हातातून.
त्याची केस निघाली त्यांची जरा.
ए हात लावून का रेड्याला.
इकडचे तर खूप रक्त गेले. अरे ते मागाशी पण खेळले, मागाशी पण त्याला लागलेलं.
हॅलो नारायण कदम, ही जी मंडळी येण्याच्या मला नाचते
हा पांढरा ना.
रेडवाला मागाशी खेळला नाही ना, रेडवाला स्वतः पालालेला.
दोन त्यांना बाजूला करा. हात लावून घेता बघतो मी काय असं फडफडचा. अरे सेंड करायचं काम करायला नाही करायचं आपण.
त्याची ना शिंग एक नंबर आहे, मग त्याला लागतं शिंग.
पण ऐकत नाही.
टोक बीक करू नका खाली. हा
अतिशय चांगल्या पद्धतीने, वा वा वा, सुंदरच, अप्रतिम सुंदर या ठिकाणी चालू आहे. अगदी सुंदर म्हणजे सुंदरच. आणि हे मालक मालक शांत बसा ना, मालक तुम्ही काय गोंधळ करू नका, लय काम चांगलं चाललंय. होऊ दे होऊ दे, ते उचल उचल बघ, उचल नाही तर काहीतरी कर, पण कर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, लय भारी.
तो त्याच्या मालकाचा बघतोय.
उचल म्हणतो, उचल म्हणतो नुसता, उचल उचल बघ,
त्यांना पण काय वाटत ना हरल्यावर मार.
हा उचल, चला होऊ दे होऊ दे.
कोण बोलते एवढं भारी?
हो सुधीर मागे सरा, मागे सरा. अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी चालू आहे. वा वा वा.
ए आता हे दोघं कुठे पण वर चढतील पब्लिक मध्ये.
योगेश सकपाल आणि नागेश बावलेकर, कापडे आणि कापडे खुर्द.
बावलेकर आणि खुर्द आणि कापडे आणि बावलेकर आणि
रेडे मालकांचं मनापासून, रेडे मालकांचं मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतोय.
हटत नाही का माग?
अतिशय सुंदर. टाळ्या वाजवा ना, कसं आहे बघा ना. आणि ज्या दिवशी एखादी काय होतं त्याला म्हणतो आपण, एक राईट होती ती राईट त्यांची.
अप्रतिम घाबरत अजून पलत नाही दोघं पण. चांगली झुंजतायत.
अरे एकदम जबरदस्त आहे, वा सुंदरच कार्यक्रम, एकदम जबरदस्त आहे.
इथे जर दुसरा डेरा असता पळून गेला.
अतिशय सुंदर झुंज होते या ठिकाणी. कापडे विरुद्ध कापडे, कापडे विरुद्ध कापडे खुर्द, फक्त 8 मध्ये का? कापडे विरुद्ध कापडे खुर्द, वा सुंदरच कार्यक्रम. काटेकी टक्कर, योगेश सकपाल आणि नागेश बावलेकर. चला चला, होऊ द्या होऊ द्या, चौकास होऊ द्या. आणि पंचांनी आणि झेंडू तोडवणाऱ्यांनी थोडं अलर्ट राहा.
कापडे वर्सेस कापडे खुर्द.
आता कोणत्याही क्षणामध्ये काहीही होऊ शकतं, आलं का लक्षात?
दोघांनी पण अजून हार नाही मानली.
कोणत्याही क्षणामध्ये काही होऊ शकतं. आता तुम्ही
नेट बंद केलास की काय?
काय करा, अलर्ट, एकदम एकदम अलर्ट पोझिशन मध्ये राहा.
ही परत चालू केली व्हिडिओ. किती मिनिटं झाली होती ती?
चला होऊ द्या, होऊ द्या, ए होऊ द्या, सावकाश होऊ द्या, काय नाही चाललंय त्यांचं, बरोबर चाललंय.
8:48 झाली होती, म्हणजे 10 मिनिटाची, 10 मिनिटाची झाली झोंबी.
टाळी टाळी होऊ द्या, टाळी होऊ द्या. अरे एक नंबर, अरे सुंदर, वा वा वा, टाळी होऊ द्या.
पण हार नाही मानत आहेत, म्हणजे लय चांगले आहेत.
ए झोंबी खाली जाईल, झोंबी वरती येऊ द्या, झोंबी खाली जाऊन देऊ नका, झोंबी खाली जाऊन देऊ नका, झोंबी वरती येऊ द्या, माईक जर आमच्या बाजूला येऊ द्या.
ए अरे ह्यांना पत्राला वाडा, ह्यांना ह्यांना बाजूला करा तिकडे.
ए दीदी, ए दीदी, ए दीदी, ए दीदी, ए दीदी, तिथे खाली काय आहे तिकडं?
साईड धरून बसा पाहिजे अशी.
खाली सोंडाच आहे.
हा, म्हणता येते तिकडे खाली जाऊन कधी होते.
म्हणजे रोडला जातील ना, पलतील ना.
केली ते गाण्यांना तोडवली नसती तर केली तिकडे होत.
तर 10 मिनिटाची झोंबी झाली.
अरे एवढी सुंदर झुंज चालू आहे, फक्त आपण गप्प पाहतो. टाळ्या, किमान टाळ्या तरी वाजवा, किमान टाळ्या वाजवा रे. त्या मालकांचं अभिनंदन करा, त्या मालकांनी वर्षभर मेहनत केली म्हणून आपल्याला हे पाहायला भेटतंय.
बाबाचा मुद्दा बरोबर.
योगेश सकपाल कापडे आणि नागेश बावलेकर कापडे खुर्द या दोन रेडे मालकांच्या रेड्यांची अतिशय झुंज
दोघं पण हार नाही मानत.
मनपूर्वक त्या दोघांचं पण आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी चालू आहे. दोन्ही रेडे अतिशय एकमेकाला आक्रमकपणाने मारा करतायत या ठिकाणी. सुधीर निकम काय दाखवतोय खाली त्यांना. चला होऊ द्या, होऊ द्या, चला चला होऊ द्या, होऊ द्या.
ती आता इकडे जातील, इकडे खतरा आहे.
आहे ना, कुठं पण पळणार आहे तर पळायला तर.
हा
तो जर पळाला तर तिथनं वर चढेल हा, पहिला आला तिथनं.
महेश मालक कुठं कोण वाढलाय बा, अजून बाजूला करा, फक्त दोघं, एक एक मालक ठेवा फक्त. जबरदस्त अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. टाळ्यांच्या गजरामध्ये साथ द्या रे, टाळ्या वाजवा मस्तपैकी या ठिकाणी.
कोण पण ह्याच्यातलं तो पांढरा पडणार.
अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज.
ते मला हा ना गेल्या वर्षी झालेलं आपल्या इथं, तर ते सेम.
अरे पकडा, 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 पकडा ती काय रे, पकडा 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 पकडा. शेवटी बघा आणलेल्या माल.